जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत चेन्नई FMC chennai Tamil Nadu येथील कांदा बाजारभाव आजचे म्हणजे सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजीचे. चेन्नईमध्ये 50 गाड्यांच्या जवळपास कांदा आवक झाली होती. बाजारभाव स्क्रीनवर दर्शवलेले प्रति 50 किलो आहे. कन्वर्ट करून क्विंटलमध्ये पाहूयात काय होते बाजारभाव. गोल्टी कांदा 400 ते 600 रुपये, गोल्टा 600 ते 800 रुपये, मीडियम कांदे 1300 ते 1500 रुपये, मोकल साईज 1500 ते 1700 रुपये, तर गोळे कांदे 1800 ते 2000 रुपये असा चेन्नई FMC तमिळनाडूमध्ये कांद्याला बाजारभाव जुन्या कांद्याला पाहायला मिळाले. तर कर्नाटकमधील कांदे हे 1000 ते 2000 रुपयापर्यंत विक्री झाली. तर आंध्र प्रदेशमधले कांदे हे 200 ते 1200 रुपया या दरम्यान प्रति क्विंटल बाजारभाव नवीन कांद्याला आंध्र प्रदेश व कर्नाटकमधील पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.